राज्यात बेपत्ता झालेल्या महिलां, मुली आणि बालकांचा शोध घेण्यासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलण्यात आलंय. ऑपरेशन मुस्कान आणि ऑपरेशन शोध या दोन विशेष मोहिमांमुळे हजारो कुटुंबांच्या चेहऱ्यावर पुन्हा एकदा हसू फुललं आहे. एप्रिल सतरा ते पंधरा मे दोन हजार पंचवीस या एका महिन्याच्या कालावधीत तब्बल सहा हजार तीनशे चोवीस बेपत्ता महिला आणि बालकांचा शोध घेण्यात आला आहे. यामध्ये चार हजार नऊशे सहा महिला आणि एक हजार तीनशे चौसष्ट बालकांचा समावेश आहे. ही माहिती स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधान परिषदेत दिली. विधान परिषदेत आमदार सुनील शिंदे यांनी दोन हजार एकोणीस ते दोन हजार एकवीस या काळात बेपत्ता झालेल्या मुलींचा विषय उपस्थित केला. त्यावर आमदार चित्रा वाघ यांनीही एक महत्त्वाचा प्रश्न विचारला, आई वडील तक्रार देत नसल्यामुळे बेपत्ता मुलींची संख्या वाढते का? यावर मुख्यमंत्री म्हणाले, कौटुंबिक वाद, घरगुती हिंसाचार यामुळे अनेक महिला घर सोडतात. अशा महिलांसाठी राज्यभर भरोसा या वन स्टॉप केंद्रांद्वारे समुपदेशन, कायदेशीर मदत व संरक्षण दिलं जातं. शाळांमध्ये राबवल्या जाणाऱ्या पोलीस काका दिदी उपक्रमामध्येही मिसिंग पर्सनची माहिती समाविष्ट केली जाणार आहे. यामुळे लहान वयात हरवलेल्या मुलांचे समुपदेशन व पुनर्वसन शक्य होईल. विशेष म्हणजे ऑपरेशन मुस्कानची दखल सर्वोच्च न्यायालयाने घेतली असून अनेक राज्यांनीही ही योजना स्वीकारली आहे. ही केवळ एक सरकारी मोहीम नाही, तर हजारो कुटुंबांचं आयुष्य बदलणारी चळवळ आहे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि मिसिंग प्रकरणात तत्काळ पोलीस किंवा एक हजार अठ्ठ्याण्णव चाइल्डलाईनला संपर्क करा. एक जबाबदार नागरिक म्हणून आपली भूमिका निभावूया. आणखी अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी सबस्क्राईब करा Rashtriya express news.
एक आपण ऑपरेशन मुस्कान हे लहान मुलांकरता आपण ऑपरेशन मुस्कान हातामध्ये घेतलं आणि ऑपरेशन मुस्कानमध्ये जर आपण बघितलं असेल तर अतिशय चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी आपण एक्केचाळीस हजार एकशे त्र्याण्णव लहान मुलं मुलींचा शोध लावून दिला आणि आपल्या ऑपरेशन मुस्कानची दखल ही कोर्टानेही घेतली आणि कोर्टानेही त्याच्यावर समाधान व्यक्त केलं. किंबहुना आता बऱ्याच राज्यांनी देखील अशा प्रकारे ऑपरेशन मुस्कान हे सुरू केलं आहे.